नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, <clears throat> राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे ते म्हणजे कापूस आणि सोयाबीनला जाहीर करण्यात आलेल्या हेक्टरी 5,000 रुपये अनुदानाच्या वाटपाकडं. आणि गेल्या काही दिवसांपासून अर्थात 21 सप्टेंबरपासून या अनुदानाचं वाटप केलं जाईल अशा प्रकारचे अपडेट सुद्धा देण्यात आलेले आहेत विविध माध्यमातून. त्या अनुषंगाने पोर्टल सुद्धा तयार करण्यात आलेलं होतं, परंतु आपण पाहिलं की याच्यामध्येच बऱ्याच साऱ्या तांत्रिक अडचणी आपल्याला दिसून आल्यात. या पार्श्वभूमीवरती अनुदान वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात दिरंगाई होताना सुद्धा आपल्याला दिसून आली. मित्रांनो, एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी ह्या अनुदानाची घोषणा करण्यात आलेली होती आणि आता आशा एकच आहे की अपेक्षा एकच आहे की कमीत कमी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तरी या अनुदानाचं वितरण होईल की नाही हा एक मोठा प्रश्न किंवा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एक संभ्रम असा निर्माण या ठिकाणी झालेला आहे. काही दिवसांपासून याबाबत प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहेत, कारण याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या यादीमध्ये आलेला घोळ असेल, शेतकऱ्यांची समाविष्ट नसलेली नावं असतील, त्याच्या पार्श्वभूमीवरती आता याची KYC कशी करायची, ती KYC साठी पोर्टलवरती टाकण्यात येणार ऑप्शन या सर्वांमुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिरंगाई होत आहे की ऑप्शन येणार की नाही, KYC नेमकी करायची, कुठे करायची आणि कोणी करायची या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला मिळालेलंच आहे, परंतु कुठे करायची, कशी करायची हा एक संभ्रम या ठिकाणी आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता हे अनुदान कधी वाटप होणार या संदर्भात एक मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची अशी बैठक पार पडली, ज्या बैठकीला कृषी सचिव असतील, कृषी आयुक्त असतील किंवा इतरही पदाधिकारी मंडळी असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही एक महत्त्वाची अशी बैठक पार पडली आहे, ज्यामध्ये बैठकीमध्ये कृषी मंत्र्याच्या माध्यमातून 10 सप्टेंबर 2024 पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करावे अशा प्रकारचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण वेळोवेळी अपडेट घेतलं आहे की जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी असेल, नमो शेतकरी सन्मान निधी असेल, तर याचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना KYC गरज या ठिकाणी पडणार नाही आहेत. परंतु जे शेतकरी अशा योजनांचे लाभार्थी नसतील, नव्याने पात्र झालेले शेतकरी असतील किंवा जे शेतकरी इतर कोणत्याही योजनेचे अंतर्गत पात्र लाभार्थी नसतील किंवा त्यांची KYC झालेली नसेल, अशा शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत आता KYC करावी लागणार आहे. आणि आता या KYCची आणखीन प्रक्रिया आलेली नसल्यामुळे, हे पोर्टल आणखीन विकसित झालेलं नसल्यामुळे कधी शेतकऱ्यांची KYC होणार या सर्व प्रश्नांची यादी जी काही आहे किंवा प्रश्नांची जे काही उत्तर आहेत तरीही गुलदस्त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. याचप्रमाणे आणखीन बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांची यादीत नावं आलेली नाही, त्यांच्या माध्यमातून कृषी सहाय्यकांना आपले कागदपत्र अद्याप जमा केलेले नाहीत. शेवटचे 2-3 दिवस कालावधी मुदत ही कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना देण्यात आलेली आहे की जेणेकरून त्यांनी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही आहे तर कागदपत्र जमा करावीत अशा पद्धतीचे निर्देश शेतकरी बांधवांना किंवा रिक्वेस्ट केले जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्याच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली जे काही कागदपत्र आहे, डाटा आहे तर तो अपलोड करायचा आहे. याला देखील मोठा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. आणि याच पार्श्वभूमीवरती जे PM किसानचे KYC झालेले लाभार्थी किंवा अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी आता 10 सप्टेंबर 2024 पासून अनुदानाचं वितरण होण्याची शक्यता आहे. कारण या शेतकऱ्यांना आता कुठल्याही प्रकारची KYC करायची गरज नाहीये. जे काही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे जे काही 4196 कोटी रुपये आहेत तर ते ऑलरेडी जे काही आपलं सेंट्रलाइज खातं आहेत, मध्यवर्ती खातं, तर त्यामध्ये जमा झालेले आहेत, ज्याच्या माध्यमातून DBTच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण या ठिकाणी होणार आहे. ते अकाउंटमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे KYC झालेले आणि जे काही पात्र असलेले शेतकरी बांधव असतील त्यांना डायरेक्टली 10 सप्टेंबरपासून या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे काही प्रश्न उरतो तो म्हणजे जसं की आणखीन सातबाऱ्यावरती नोंद आहे परंतु यादीत नाव नाही, पीक पाहणी केलेली आहे परंतु पीक पाहणीच्या पोर्टलला नाव नाही आणि सातबाऱ्यावरती तर नोंदही नाही. अशा प्रकारचे जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचा विषय थोडासा दीर्घकाळ चालू शकतो, लागू शकतो. याचप्रमाणे शेतकऱ्यांची जे काही KYC होणं, त्यानंतर त्यांचं वाटप होणं हा सुद्धा कालावधी थोडासा पुढे जाऊ शकतो, विलंब याला लागू शकतो. परंतु तुर्तास तरी आता पहिल्या टप्प्यामध्ये तरी शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी एक तारीख निश्चित करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्या माध्यमातून आज जे काही मागं बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये कृषी मंत्र्याच्या माध्यमातून महसूल आणि IT विभाग या दोन्हींच्या समन्वयाने पात्र झालेल्या शेतकऱ्यांची जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्या सोडवाव्यात आणि 10 सप्टेंबरपासून अनुदानाचं वितरण करण्यासाठी सुरुवात करावी अशा प्रकारचे निर्देश, सूचना, आदेश देण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये सोयाबीनसाठी जे काही आहे तर ते 12546 कोटीच्या आसपास रक्कम आहे. कापसासाठी जे काही आहे तर 1548च्या आसपास या ठिकाणी रक्कम आहे. जो निधी आहे तर तो वितरित करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. ते तरतूद करून सुरुवात करावी असं सांगण्यात सुद्धा आलेलं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा असं अपडेट होतं. बऱ्याच मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात होती, शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती. त्यामुळे आता लवकरात लवकर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशी अपेक्षा सगळेजण आपण करूयात. साधारणपणे आणखीनही 8 ते 10 दिवस याच्यामध्ये लागू शकतात, म्हणजे एक पंधरवाडा या ठिकाणी जाऊ शकतो. अनुदान वितरणाची जी काही प्रक्रिया आहे करण्याचे निर्देश तर देण्यात आलेलेच आहेत, जे की 10 तारखेपासून सुरुवात होणार आहे. ज्यांनी कोणी आपली सहमतीपत्र असेल किंवा सामायिक क्षेत्राचे सहमतीपत्र असेल ते जर दिले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्याकडे, कृषी विभागाकडे ही कागदपत्र जमा करावीत, जेणेकरून तुम्ही PM किसान वगैरे लाभार्थी असाल तर तुम्हाला तात्काळ हे अनुदान मिळण्यासाठी मदत होईल. आता याच्या व्यतिरिक्त KYCच्या संदर्भात जर काही बोलायचं झालं, अपडेट जे काही येईल तर ते अपडेट आपण लगेच आपल्या जसं येईल तसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओज आपण आणणार आहोत. KYCची जी काही प्रक्रिया असेल त्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जशी काही माहिती आपल्याला उपलब्ध होईल, माहीत होईल, त्याबद्दल लगेच KYCची प्रक्रिया माहीत होईल तर आपण तात्काळ त्याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करूयात. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायचा आहे, जेणेकरून बुडत्याला काडीचा आधार का होईना थोडंसं आशावादी आपण बनूयात. धन्यवाद मित्रांनो.